नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी, त्यांच्या राजकीय भविष्यासाठी मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीरपणे पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं चित्र या ठिकाणी समोर येत आहे. ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वात हा महत्त्वाचा पक्षप्रवेश झाला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढली आहे. या ठिकाणी मित्रांनो, सविस्तर बातमी आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि तुम्ही जर उद्धव ठाकरेंचे कट्टर समर्थक असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. या ठिकाणी तोरंबा तालुका धाराशिव येथील शेकडो कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीरपणे प्रवेश करत उद्धव ठाकरेंना आपला पाठिंबा दर्शवला आहे. या सर्वांचं खासदार ओमराजे निंबाळकर यांनी शिवसेना पक्षात स्वागत केलं आहे. तसेच त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या नेतृत्वात यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी या सर्व कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद या ठिकाणी वाढल्याचं चित्र समोर येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशाच पक्षप्रवेशामुळे येणाऱ्या काळात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद पुन्हा एकदा वाढेल का आणि उद्धव ठाकरेंचा या ठिकाणी महाराष्ट्रावर पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रावर भगवा फडकेल का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.